C N जीमध्ये Cruise Control या गाडीमध्ये तुम्हाला दिलं जात आहे. मंडळी, जर तुमचं बजेट आहे अकरा लाख पस्तीस हजार रुपयांचं ऑन रोड, तर तुमच्यासाठी ही आहे टाटा पंच ऑल न्यू दोन हजार पंचवीस व्हेरियंट. टाटा मोटर्सची सगळ्यात बेस्ट सेलिंग ही कार आहे. हे व्हेरियंट आहे टाटा पंचचं अकम्प्लिश प्लस एस, म्हणजेच हे सनरूफवालं व्हेरियंट आहे. यामध्ये तुम्हाला सनरूफ आणि सी एन जी दोन्ही मिळतं. जर तुम्ही एखादी अशी गाडी शोधताय ज्यामध्ये सी एन जीमध्ये Cruise Control तुम्हाला पाहिजे, तर ही आहे टाटा पंच. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य, तुम्ही बघता Auto Helper Marathi YouTube channel. चला आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. ही गाडी जी आहे ती तीन हजार आठशे सत्तावीस एम एम लांब आहे. बाकीचे डायमेन्शन स्क्रीनवरती बघू शकता. याचा जो व्हील बेस आहे, पुढचं चाक ते पाठीमागचं चाक, याची लांबी जी आहे ती चोवीसशे पंचेचाळीस एम एम आहे. मंडळी, याचा ग्राउंड क्लिअरन्स या गाडीमध्ये तुम्हाला मिळतो एकशे सत्त्याऐंशी एम एमचा आणि बूट स्पेस किती आहे याबद्दल आपण बोलूयाच, पण सगळ्यात पहिल्यांदा आपण या गाडीची डिझाईनबद्दल बोलणार आहोत. फ्रंटला तुम्ही बघू शकता की किती जबरदस्त डिझाईन तुम्हाला या गाडीमध्ये मिळते. नंबर वन सेलिंग प्रोडक्ट आहे टाटाचं आणि याच गाडीने मारुती सुझुकीचं जे वर्चस्व होतं ते मोडलेलं आहे चाळीस वर्षांचं. ही गाडी लोकांच्या खूप पसंतीस पडत आहे आणि आता नवीन अपडेट झाल्यामुळे अजून लोक या गाडीला पसंती देतील हे नक्की. आता डिझाईनमध्ये सगळ्यात प्रथम तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्ही डी आर एल बघू शकता, इथे डी आर एल दिलेली आहे. ही जी लाईन आहे ना क्रोमची, ती जबरदस्त वाटते या गाडीमध्ये. ब्लॅक कलरचा पट्टा इथे तुम्हाला मिळतो. पियानो ब्लॅक कलरचं मटेरियल आहे ते. टाटाचं लोगो, इथे हॉर्नसाठी जागा दिलेली आहे. बाकी खालची ग्रिल जी आहे ती पाहू शकता की तुम्हाला ॲरो टाईप मिळते. या गाडीमध्ये जे हेडलॅम्प्स आहेत ते प्रोजेक्टर हेडलॅम्प्स तुम्हाला या गाडीमध्ये दिले जातात. लो बीम, हाय बीम, हॅलोजनमध्ये हा बल्ब आहे आणि इकडे तुम्हाला प्रोजेक्टर बघायला मिळतो. खाली इथे तुम्हाला फॉग लॅम्प देखील दिलेला पाहू शकता. रगीड लुक या गाडीमध्ये मिळतो. साईडची डिझाईन देखील गाडीची सटल आहे. जास्त त्याच्यामध्ये तुम्हाला अस्थेटिक्स किंवा डिझाईन किंवा क्रीजेस बघायला मिळत नाही, फक्त एक क्रीज दिलेली आहे. या ठिकाणी क्लॅडिंग जी आहे ती मोठी तुम्ही इथे पाहू शकता, जी की उत्तम वाटते या ठिकाणी. आता मंडळी, हे जे व्हील आहे हे हायपर स्टाईल व्हील आहे. फ्रंटला तुम्हाला डिस्क ब्रेक दिला जातो. हे हायपर स्टाईल व्हील आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जो टायर सेक्शन आहे तो एकशे पंच्याऐंशी सत्तर आर पंधरा इंच टायर मिळतो with hyper style wheel. Electric adjustable O R V M इथे पाहू शकता आणि याच्यावरती इंडिकेटर दिलेला आहे. ग्लास एरिया तुम्हाला या गाडीमध्ये एस यू व्ही टाईप मिळतो, जास्त मोठा नाही, जास्त छोटा नाही. रूफरेल जो आहे तो इथे दिलेला आहे, या ठिकाणी बघू शकता, जो की दिसायला छान वाटतोय. आणि याचं कार्य काय आहे, फक्त आणि फक्त डिझाईन एनहॅन्समेंट करण्यासाठी, म्हणजे गाडी चांगली दिसावी यासाठी. बाकी याचा पर्सनली यूज असा काही नाही आहे. डोर ओपनर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिला जातो आणि इथे तुम्हाला वरती डोर ओपनर दिलेला आहे, हे अशा प्रकारे तुम्ही ओपन करू शकता. ड्रायव्हर साईड डोर ओपनर पाहू शकता आणि इथे तुम्हाला रिक्वेस्ट बटन जे आहे ते दिलेलं आहे. सी एन जी भरण्यासाठी इथे फ्युल लिड बघू शकता.
या ठिकाणी मंडळी तुम्हाला N G V one nozzle दिलेला आहे आणि फास्ट फिलिंगचा ऑप्शन आहे, त्याच्यामुळे इथे पटकन सी एन जी भरला जाऊ शकतो. टाटाच्या कुठल्याही गाडीमध्ये तुम्ही C N G fast fill करू शकता. पेट्रोल कॅप इथे दिलेली आहे, याच्यामध्ये सदोतीस लिटर पेट्रोल बसतं. मंडळी, सी एन जी या गाडीमध्ये बसतो, आठ ते नऊ किलो सी एन जी बसू शकतो. ते पूर्णपणे डिपेंड आहे की किती प्रेशर तुमच्या तिथे पंपवरती आहे. ई ट्वेंटी पेट्रोल सपोर्ट करते. चला आता हे बंद करूया, पाठीमागची डिझाईन बघूयात. या गाडीची पाठीमागची डिझाईन सुद्धा अपेलिंग आहे. नॉर्मल डिझाईन दिलेली आहे तरी देखील लोकांना आवडते. कारण का माहिती का? कारण अट्रॅक्टिव्ह आहे, सिम्पल बट स्वीट असं आपण त्याला म्हणू शकतो. आता पाठीमागे इथे तुम्हाला डिफॉगर दिला जातो या ठिकाणी आणि इथे वायपर जो आहे तो दिलेला आहे. अ, मंडळी, इथे तुम्हाला हाय माउंटेड स्टॉप लॅम्प जो आहे तो प्रोव्हाइड केला जातो आणि या ठिकाणी तुम्हाला मिळतो शार्क फिन अँटेना. हां, आता सी एन जीचं बॅजिंग तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्होकल फॉर लोकल, टाटाचा लोगो तुम्हाला इथे थ्री डीमध्ये मिळतो. पाठीमागचा कॅमेरा या ठिकाणी दिलेला आहे. अ, मंडळी, पंचचं जे बॅजिंग आहे ना ते इथे मिळतं तुम्हाला. इथे I C N जीचं बॅजिंग दिलेलं आहे. टेल लॅम्प इथे तीन ॲरोजमध्ये मिळते, अशा प्रकारची डिझाईन इथे दिलेली आहे. खाली दोन पार्किंग सेन्सर्स या गाडीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात, ते की इथे बघू शकता. ओव्हरऑल पाठीमागची डिझाईन प्रत्येकाला आवडते. आता हे काहींना आवडू शकते, काहींना नाही, पण बऱ्याचशा लोकांना या गाडीची पाठीमागची डिझाईन जी आहे ती आवडते. आता तुम्हाला एक दाखवतो गेंडा. गेंडा याचं प्रतीक काय असतं तर मजबूती, आणि खरंच या गाडीमध्ये मजबूती आहे आणि हिने रोडवरती वारंवार ती सिद्ध देखील केलेली आहे. दोनशे दहा लिटरचा बूट स्पेस तुम्हाला दिला जातो. इथे प्रेस बटन दिलेलं आहे, त्यामुळे हे बूट आपण असं ओपन करू शकतो. या गाडीमध्ये तुम्ही पाहू शकता की दोनशे दहा लिटरचा बूट स्पेस मोठा दिलेला आहे. मंडळी, या गाडीमध्ये तुम्हाला स्पेअर व्हील देखील फुल साईज दिलं जातं, ते खाली बघू शकता. इथून त्याला तुम्ही रिमूव्ह करू शकता, त्यासाठी इथे आतमध्ये नट दिलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला साठ लिटर वॉटर कॅपॅसिटीचा सी एन जी टँक दिला जातो, ज्यामध्ये आठ ते नऊ किलोपर्यंत सी एन जी बसू शकतो. जसा पेट्रोल पंपवरती प्रेशर असेल त्याप्रमाणे याच्यामध्ये सी एन जी बसणार आहे. जर तुम्ही पेट्रोल घेतला तर त्याच्यामध्ये तीनशे एकोणीस लिटरचा बूट स्पेस तुम्हाला दिला जातो. पार्सल ट्रे देखील याच्यामध्ये दिलेला आहे.
आणि ही गाडी आपल्याला रिव्ह्यूसाठी दिलेली आहे पंचजन्य ऑटोमोबाईल्स, हांडेवाडी, पुणे यांनी. जर तुम्हाला ही गाडी टेस्ट राईड करायची असेल किंवा तुम्हाला बुक करायची असेल किंवा काही क्वेरीज असतील, तुमची गाडी ऑलरेडी असेल आणि सर्व्हिस करायची असेल, तर तुम्ही यांना एकदा नक्की कॉल करू शकता.
आता जाऊया गाडीच्या आतमध्ये आणि कशा प्रकारे तुम्हाला सिटिंग पोझिशन त्याचबरोबर डॅशबोर्ड दिलं जातं नवीन गाडीमध्ये ते पाहूयात. ही आहे गाडीची डोर ट्रिम. या ठिकाणी पाहू शकता ओपनर जो आहे तो ब्लॅक कलरमध्ये तुम्हाला मिळतो. इथे ट्विटर दिलेला आहे. इथे तुम्हाला मिळतो O R V M control, इथे power window control, power window lock करण्याचं बटन, इथे ओपनर, इथे तुम्हाला सॉफ्ट टच मटेरियल मिळत नाही. इथे मिळतो छोटासा पॉकेट एरिया, त्याचबरोबर तुम्ही तिथे बॉटल देखील ठेवू शकता आणि एक स्पीकर इथे देखील दिलेला आहे. अशा प्रकारची डोर ट्रिम तुम्हाला या गाडीमध्ये मिळते. हाय क्वालिटी सीट्स तुम्हाला याच्यामध्ये मिळतात, जे की उत्तम कुशन आहे. सीट्स जे आहेत ते थोडे हार्ड तुम्हाला याच्यामध्ये मिळतात, पण लॉंग जर्नी वेळेस तुम्हाला याच्यामध्ये त्रास होत नाही.
बाकी हे सीट्स जे आहेत हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता, फ्रंट हाईट आणि रिक्लाइन करू शकता, पुढे पाठीमागे करू शकता. याचाच अर्थ सिक्स वे मॅन्युअल तुम्ही हे सीट ॲडजस्ट करू शकता. मंडळी, आमचा कॅमेरामन आज आलेला नाही, कारण आमचं बाळ थोडंसं त्रास देत होतं, त्यामुळे ती आली नाही. म्हणून समजून घ्या, वेगवेगळे अँगल्स तुम्हाला बघायला भेटतील, कारण एकटा शूट करतोय. असो, हे सीट जे आहेत ते कम्फर्टेबल आहेत. टाटा मोटर्सच्या गाडीमध्ये ज्यावेळेस मी ट्रॅव्हल करतो ना, त्यामध्ये मला एक गोष्ट जाणवती, ती म्हणजे हे सीट्स जे आहेत ते थोडेसे हार्ड टाईप असतात. आता तुम्हाला माहिती आहे, जास्त सॉफ्ट जर सीट्स असतील तर तिथे लाँग जर्नी वेळेस त्रास होतो आणि जास्त हार्ड असतील तर तिथे तुम्हाला बसण्यासाठी इन्स्टंटली त्रास होतो. हे थोडेसे हार्ड टाईप आहेत पण जास्त हार्ड नाही आहेत, म्हणजे लाँग जर्नी वेळेस तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. बाकी आता हे सीट मी जर ॲडजस्ट केलं, पहा हे सीट मी ॲडजस्ट केलं तर अंडर थाय सपोर्ट इथपर्यंत तुम्हाला मिळतं, जो की योग्य वाटतोय. थोडेसे सीट्स थोडे वर पाहिजे होते असं मला वाटतंय, पण ठीक आहे, मॅनेजेबल आहे, जास्त त्रास होण्यासारखे नाहीत. याचा जो इकडे जे बकेट बनवलेलं आहे ना ते चांगले, म्हणजे जास्त तुम्ही हलणार नाही आणि सपोर्ट मिळतो या ठिकाणी. आणि मध्यभागी सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट पाहिजे असतो, तो देखील इथे दिलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याची हाईट तुम्ही ॲडजस्ट करू शकता तुमच्या पद्धतीने. फ्रंट दोन हेडरेस्ट जे आहेत ते इथे ॲडजस्टेबल आहेत आणि हे जे स्टेअरिंग आहे तुम्ही टिल्ट ॲडजस्ट करू शकता तुमच्या हाईटप्रमाणे. अजून एक गोष्ट म्हणजे हे स्टेअरिंग व्हील जे आहे ते विदाऊट लेदर रॅप दिलं जातं. जुन्या पंचमध्ये जे स्टेअरिंग व्हील यायचं तेच आहे. इन्फोटेनमेंट सिस्टीमचे कंट्रोल इथे लेफ्ट साईडला दिलेले आहेत, राईट साईडला तुम्हाला इथे Cruise Control मिळतं. मंडळी, सी एन जीमध्ये Cruise Control या गाडीमध्ये तुम्हाला दिलं जातं आहे, ही एक चांगली गोष्ट आहे. तुम्हाला हे फीचर आवडतं का नक्की कॉमेंटमध्ये सांगा, आणि तेही सी एन जीमध्ये. तर अशा प्रकारचा टाटाचा लोगो दिला जातो. इथे सिल्वरमध्ये तुम्हाला एलिमेंट्स दिलेले आहेत. अशा प्रकारचं स्टेअरिंग व्हील तुम्हाला या गाडीमध्ये मिळतं. ड्रायव्हरच्या राईट साईडला तुम्ही पाहू शकता इथे स्टार्ट स्टॉपचं बटन जे आहे ते प्रोव्हाइड केलेलं आहे. इथे तुम्हाला फॉग लॅम्प ऑन करण्याचं बटन दिलेलं आहे. इथे दिलेलं आहे फॉग लॅम्प ऑन करण्याचं बटन, इथे लॉक अनलॉकचं बटन दिलेलं आहे आणि सी एन जीचं कन्व्हर्जन बटन इथे दिलेलं आहे. Petrol to C N G, C N G to petrol इथे कन्व्हर्ट करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला ए सी वेंट या गाडीमध्ये दिला जातो. गाडीमध्ये मिळणारा रिमोट हा तुम्ही इथे पाहू शकता, अजून पण हा बदललेला नाही, त्याच प्रकारे तुम्हाला इथे दिला जातो दोन हजार पंचवीस मॉडेलमध्ये, कदाचित पुढे बदलू शकतो. Lock, unlock, follow me home headlamp आणि इथे बूट ओपनर दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला एम I D जो आहे तो पाठीमागे अशा प्रकारचा दिला जातो. या ठिकाणी तुम्हाला सी एन जी गेज बघायला मिळतं, इकडे तुम्हाला पेट्रोल गेज बघायला मिळतं. याला ॲडजस्ट करण्यासाठी इथे नॉब दिलेला आहे. लेफ्ट साईडला इथे एक नॉब बघू शकता. याच्या माध्यमातून तुम्ही हे टायमिंग हलवू शकता, मी हलवलं चुकून. आणि इकडच्या माध्यमातून तुम्ही ए ट्रिप, बी ट्रिप, ओडो या सगळ्या गोष्टी बघू शकता. इथे तुम्हाला टॉप स्पीड बघायला मिळतं. बाकी वॉर्निंग लाईट्स तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. सी एन जीवरती आहे का गाडी हे इथे तुम्हाला कळतं. हे अशा प्रकारे तुम्हाला जो ड्रायव्हर डिस्प्ले आहे तो दिला जातो. हे पाहताय तुम्ही टाटा पंचचं डॅशबोर्ड.
दोन कलरमध्ये तुम्हाला मिळतं. हे आहे ब्लॅक कलरमधलं मटेरियल. इथे वेगळा टेक्स्चर तुम्हाला दिला जातो. अपर मॉडेल तुम्हाला ब्लॅक, अप टॉप जो आहे तो ब्लॅकमध्ये मिळतो. हे आहे ग्रे कलरमध्ये, ऑफ व्हाईट, आणि याच्यावरती ॲरोज दिलेले आहेत. हा देखील पॅटर्न चांगला वाटतोय आणि खाली ब्लॅकमध्ये तुम्हाला बॉटम दिला जातो. अशा प्रकारचं डॅशबोर्ड तुम्हाला दिलं जातं. ए सी वेंट्स तुम्ही बघू शकता, हे याला बॉर्डर दिलेली आहे. हा जो आहे हा टेन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इंचचा डिस्प्ले तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. याचा टच रिस्पॉन्स देखील बऱ्याच लोकांना आवडतो, कारण एकदम सॉफ्ट आहे, स्मूथ आहे आणि याच्यामध्ये लॅग नाही आहे. ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो वायरलेसली याच्यामध्ये चालतं. सेटिंग्समध्ये पहा, audio connectivity, driver assistant, phone settings, software update system आणि व्हेकलचे इन्फॉर्मेशन तुम्हाला याच्यामध्ये मिळते. सगळ्या सेटिंग्स ज्या आहेत त्या तुम्ही इथे चेंज करू शकता. याच्यामध्ये जो ए सी आहे तो इथनं तुम्ही यामधनंच ऑपरेट करू शकता. आता रिव्हर्स कॅमेराची क्लिअरिटी तुम्ही बघा, हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला रिव्हर्स कॅमेराची क्लिअरिटी मिळते. इथे सेटिंग्स दिलेले आहेत, तुमच्याप्रमाणे त्या तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ही आहे रिव्हर्स पार्किंग कॅमेराची क्लिअरिटी. I hope तुम्हाला आवडली असेल. डिसेंट आहे. हजार्ड लाईटचं बटन आहे हे. त्याच्या खाली आल्यानंतर इथे पाहू शकता ए सी कंट्रोल्स दिलेले आहेत. Auto climate control A C तुम्हाला याच्यामध्ये मिळतो, त्याचे कंट्रोल्स इथे दिलेले आहेत. इथे आहे छोटासा कप्पा, त्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता. इथे मिळतो यू एस बी ए, इथे मिळतो टाईप सी पोर्ट, पंचेचाळीस वॉटचा लॅपटॉप चार्ज होऊ शकतो आणि पॉवर आउटलेट देखील इथे दिलेलं आहे. इथे दिलेला आहे फाईव्ह स्पीड मॅन्युअल गिअरचा नॉब, गिअर लिव्हर, त्याला बॉर्डर इथे सिल्वरमध्ये दिलेली आहे. आणि इथे तुम्हाला कप होल्डर मिळतो. इथे दोन कप होल्डर्स आहेत, हे पाहू शकता. आणि इकडे हँडब्रेक जो आहे तो अशा पद्धतीचा तुम्हाला दिला जातो. मंडळी, हँडरेस्ट दिलेला आहे, महत्त्वाची गोष्ट, ही खूप गरजेची गोष्ट आहे. हा हँडरेस्ट जो आहे याच्यामध्ये तुम्हाला छोटासा कप्पा देखील कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे. इथे तुम्हाला manual day night I R V M मिळतो, जो की अँटी ग्लेअर फंक्शन सपोर्ट करतो. मंडळी, इथे तुम्हाला रूफ लॅम्प जो आहे तो दिलेला आहे. सनरूफचं बटन जे आहे ते इथे दिलेलं आहे. Sunroof तुम्हाला मिळतं, हाफ पॅन Sunroof याच्यामध्ये दिलं जातं हे अशा प्रकारे. आणि ओपन करण्यासाठी हे बटन एकदा तुम्ही प्रेस केलं की ते Sunroof जे आहे ते ओपन होतं. इथे तुम्हाला सनवायझर दिला जातो. इकडे व्हॅनिटी मिरर दिलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तिकीट होल्डर जे आहे ते दिलं जातं. इथे एक ग्लो बॉक्स दिलेला आहे, फुल ग्लो बॉक्स आहे हा, आणि याच्यामध्ये लाईट देखील तुम्हाला मिळते. याचं ओपन व्हायची पद्धत बघा किती सॉफ्टली ओपन होते. ही गोष्ट आवडते मला. टाटा मोटर्सच्या प्रत्येक गाडीमध्ये तुम्हाला असा ग्लो बॉक्स दिला जातो. या गाडीमध्ये अजून एक गोष्ट मला आवडली, ती म्हणजे डेड पॅडल याच्यामध्ये दिलेला आहे, ज्यामुळे लॉंग जर्नी वेळेस तुमचा डावा पाय जो आहे तो थकत नाही. मंडळी, इथे तुम्हाला बोनेट ओपनर दिलेला आहे आणि इथे तुम्हाला फ्युएल लिड ओपनर जो आहे तो पायाखाली दिला जातो. आतमधले सीट्स तुम्ही बघू शकता. पाठीमागे तुम्हाला दोन फिक्स हेडरेस्ट दिले जातात. याचं रिक्लाइन कसं आहे काय आहे ते आपण पाहूच, पण हे सीट्स जे आहेत हे कम्फर्टेबल आहेत. याचं जे कुशनिंग आहे ते चांगल्या पद्धतीचं तुम्हाला दिलं जातं. मंडळी, हे फॅब्रिक सीट्स मिळतात तुम्हाला, लेदर अपहोल्स्ट्री नाही. तीन थ्री पॉईंट सीट बेल्ट्स मिळतात. टाटा पंचला फाईव्ह स्टार सेफ्टी मिळालेली आहे ग्लोबल एन कॅपमध्ये, त्यामुळे एक सेफ गाडी आहे. आणि नुसते स्टार्स मिळालेले नाहीत तर रोडवरती देखील या गाडीने स्वतःला सिद्ध देखील केलेलं आहे.
पाठीमागून तुम्हाला अशा प्रकारे हे जे डॅशबोर्ड आहे ते दिसतं. चांगल्या क्वालिटीचं कुशन तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. आयसोफिक्स अँकर्स इथे दिलेले आहेत, त्यामुळे चाइल्ड सीट देखील तुम्ही याला लावू शकता. हे सीट बेल्ट आपण काढूयात. Three point three seat belts मिळतात, त्यामुळे सेफ्टीच्या दृष्टीने एक चांगली गोष्ट आहे. आता ही पाठीमागची जी डोर ट्रिम आहे ना, याच्यावरती तुम्ही पाहू शकता ओपनर ब्लॅक कलरमध्ये मिळतो. हे लॉक आहे, आता गाडी लॉक होऊ शकते. अशा प्रकारे ओपन केली की ओपन झाली. इथे तुम्हाला पॉवर विंडो ओपनर जो आहे तो दिलेला आहे. इथे मिळतो तुम्हाला पॉवर विंडोचं बटन. हे सॉफ्ट टच याच्यावरती देखील नाही आहे. दोन कलरमध्ये ट्रिम मिळते, ऑफ व्हाईट आणि ब्लॅक. खाली तुम्हाला बॉटल होल्डर दिलेला आहे. इथे तुम्हाला मिळतो स्पीकर. या गाडीमध्ये मंडळी चार स्पीकर्स आणि तुम्हाला दोन ट्विटर्स प्रोव्हाइड केले जातात. मंडळी, गाडीमध्ये आत बाहेर करणं खूप सोपं आहे, कारण ही एक एस यू व्ही आहे. आता गुडघ्याला इतकी स्पेस मिळते, अंडर थाय सपोर्ट इतका मला मिळतो. आता रिक्लाइन अँगल जो आहे तो मी तुम्हाला इकडे थोडासा सरकून सांगतो. हे बघा, मध्ये हंप नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मध्ये बसणारा जो आहे तो आरामशीर इथे बसू शकतो आणि त्याला त्रास नाही होणार. माझ्यासारखे तीन आरामशीर इथे बसू शकतात. पण असो, आता मध्यभागी तुम्हाला बिलकुल इथे हंप नाही आहे, त्यामुळे चांगली गोष्ट आहे. आणि मंडळी, इकडे बसल्यानंतर तुम्हाला जाणवेल की हा जो रिक्लाइन अँगल आहे हा तुम्हाला इतका मिळतो. थोडंसं सीट असं वरती आहे, थोडंसं झुकलेलं पाहिजे होतं, म्हणजे अजून थोडासा कम्फर्ट वाढला असता. असं नाही की कम्फर्ट नाही आहे, पण थोडंसं अजून झुकलेलं पाहिजे होतं. स्पेस इतकी मिळते, अंडर थाय सपोर्ट बघू शकता, वरती जागा भरपूर मिळते मला डोक्याला. इथे स्कूप आहे, त्याच्यामुळे, अ, पाच बोटं राहतील एवढा स्पेस आहे वरती, त्यामुळे वरती डोकं धडकणार नाही. दोन फिक्स हेडरेस्ट दिलेले आहेत आणि मध्यभागी तुम्हाला हेडरेस्ट मिळत नाही, पण इथे स्पेस जी आहे ती, अ, पंचमध्ये पाठीमागची स्पेस तुम्हाला डिसेंट मिळते. मंडळी, या ठिकाणी तुम्हाला सेंटरला ए सी वेंट्स दिलेले आहेत, ॲडजस्टेबल आहेत आणि इथे type A U S B charging port मिळतो पाच वोल्ट टू पॉईंट फोर एम्पियरचा, ज्यामध्ये तुमचा मोबाईल फास्ट चार्ज होतो. आता इथे तुम्हाला एक छोटासा हँडल दिलेला आहे. बाकी पाठीमागे तुम्हाला पार्सल ट्रे देखील ऑफर केलेला आहे. आता जाऊया आणि इंजिनची माहिती घेऊया. आपण गाडीचं इंजिन बे ओपन केलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही इन्सुलेशन दिलेलं आहे, त्याच्यामुळे इंजिनचा आवाज आतमध्ये थोडासा कमी येईल तुम्हाला. मंडळी, हे जे इंजिन आहे ते one point two litre Revotron C N G engine आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती म्हणजे बायफ्युअल आहे, त्याच्यामुळे हे सी एन जी मोडमध्ये त्र्याहत्तर पॉईंट पाच पी एस पॉवर आणि, अ, पेट्रोलमध्ये सत्याऐंशी पॉईंट आठ पी एस पॉवर जनरेट करतं. एकशे तीन N M torque C N जीमध्ये हे जनरेट करतं आणि पेट्रोल मोडमध्ये एकशे पंधरा एन एम टॉर्क जनरेट करतं. मंडळी, हे इंजिन जे आहे ते थ्री सिलेंडर इंजिन आहे आणि थ्री सिलेंडर इंजिनचं नेचर असतं की थोडेसे व्हायब्रेशन त्याच्यामध्ये असतात, म्हणूनच इथे बघू शकता इथे इन्सुलेशन कंपनीने प्रॉपरली आतमध्ये देखील दिलेलं आहे, याच्यामुळे आवाज कमी होतो. यामध्ये फक्त फाईव्ह स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्सचा ऑप्शन आहे, अजूनपर्यंत ए एम टीमध्ये आलेला नाही, पण तुम्हाला टियागोमध्ये आणि टिगॉरमध्ये सी एन जीचा ऑप्शन जो आहे तो दिला जातो, प्लस ए एम टी देखील तुम्हाला तिथे सी एन जीमध्ये ऑफर केलेला आहे. याच्यामध्ये अजून आलेलं नाही, पण तो लवकरच अपडेट येऊ शकतो. सी एन जीमध्ये या गाडीच्या मायलेजबद्दल बोलायला गेलं तर सत्तावीस किलोमीटर प्रति किलोला ही गाडी मायलेज देऊ शकते. मंडळी, आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Auto Helper मराठीला फॉलो तर कराच, पण बेल आयकन देखील प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला रजा द्या. मी करतो साईन ऑफ. जय महाराष्ट्र.